नमस्कार, माझे नाव विलास वंश सापटा. या ग्रामकोष ग्रामकोष समिती जी स्थापन केलेली आहे आम्ही वाडा तालुका ग्राम ग्रामसभा कोष संघटना जी स्थापन केली, ह्या संघटनेचा मी खजिनदार आहे. आणि ही संघटना स्थापन करताना आमच्या संघटनेचे अध्यक्ष आताच नव्याने निवड झालेले निलेश, आम्ही एक वर्षापासून अशी तळमळ करत होतो की आपल्या आपल्या पेसा आपण पेसा कमिटीवर जो काम करतो, पेसा निधी शासनाचा पाच टक्के अबंध निधी हा डायरेक्ट हा पेसा कोष समितीच्या खात्यावर जमा होतो. परंतु पेसाचा जो निधी येतो तो कसा खर्च केला पाहिजे, जो आराखड्यात काम आहे किंवा नाही तो कसा खर्च केला पाहिजे, कोणी खर्च केला पाहिजे, त्याला सहमती कोणाची पाहिजे, याचा मी बऱ्याचशा वेळेस आम्ही विचार करायचो की आपल्या हे ह्या जो पेसाचा निधी येतो हा कुठेतरी नाहक खर्च होतो आणि याचा ज्या पे पेसामध्ये ज्या गावं मोडलेल्या आहेत त्यांना तो पूर्णपणे त्याचा लाभ भेटत नाही. म्हणून आम्ही एक तळमळीने ही एक संघटना स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता आणि ती संघटना ह्या वर्षी आम्ही स्थापन केलेली आहे. आमचा संघटनेच्या माध्यमातून इतर कोणाला त्रास देण्याचं काम नाही, कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास देण्याचं काम नाही, कारण आम्हाला पंचायत समितीकडून वारंवार आम्ही पंचायत समितीच्या संपर्कात असतो, वारंवार आम्हाला त्यांचं त्यांची माहिती येते, चांगल्या प्रकारे त्यांचं मार्गदर्शन होतं की आपला जो अबंध निधी आहे हा आदिवासी बांधवापर्यंत कसा पोहोचला पाहिजे, सोयीसुविधा कशा राबवल्या पाहिजेत, ह्यासाठी आम्ही तळमळीने ही संघटना स्थापन केली आहे. असं सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन चालू असतं. परंतु लोकांना असं वाटतं की आम्ही जी संघटना स्थापन केली ही आमच्या आम आमच्या म्हणजे वैयक्तिक हितासाठी केली, की असं नाही. हा जो निधी जो आहे हा कुठेतरी योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे, त्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. जी तळागाळात जी लोकं पेसा संघटनेवर काम करतात, पेसा समितीवर, पेसा ग्राम सभा कोष समितीवर काम करतात, काही महिलांना माहीत पण नाही की मी पेसा सम समितीवर सदस्य म्हणून आहे. ज्यावेळेस ती सही ज्यावेळेस एखादा एखाद्याने काम केलेलं असतं तो सही घ्यायला जातो तेव्हा त्यांना माहीत असतं का मी पेसा संघटनेवर काम करते असं. मग आम्ही असा विचार केला का हे खेडोपाडी राहणारी जी लोकं आहेत यांना आपण एक साथीने जर गोळा केलं संघटनेच्या माध्यमातून, त्यांना चांगलं प्रशिक्षण दिलं, चा आलेला निधी कुठेतरी योग्य ठिकाणी वापर केला जाईल, याचे त्यांना प्रशिक्षण भेटलं तर चांगली गोष्ट होईल. कारण शासनाने जो दिलेला जो पैसा अबंध निधी पाच टक्के अबंध निधी जो आहे हा आदिवासी जनतेच्या कुठल्या तरी चांगल्या कामासाठी वापरला जाईल. आणि आमचं आता असं ध्येय आहे की सगळ्यात जास्त जो मार्च एंडिंगच्या मार्च एंडिंगपर्यंत जो निधी पेंडिंग आहे, हा पेंडिंग जो निधी आहे हा आम्ही सगळ्यात जास्त जास्त पाण्यावर खर्च करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. कारण उन्हाळ्याचे दिवस आले, पाणी टंचाई आहे, कुठंतरी एक बोर मारणं, त्याला मिनी वॉटर सप्लाय, लघु वॉटर सप्लाय असं म्हटलं जातं, ती लघु वॉटर सप्लाय घेणं, म्हणजे जेणेकरून जो पैसा आहे तो योग्य त्या मार्गाला लागला जाईल. आणि आम्ही ह्या आम्ही एक परत असा विचार केला आहे की आम्ही बी डी ओ, पंचायत समितीचे बी डी ओ जे आहेत यांच्याशी संपर्क साधून किंवा भोईर साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही त्यांना विनंती करणार आहे. आमच्या एक लेटर हॅडवर एक लेटर देणार आहे त्यांना की ग्रामसभा पेसा कोष समितीचे सदस्य आणि महिला असेल, महिला असतील, पुरुष असतील आणि ग्रामसेवक असं एकत्रित प्रशिक्षण लावून एकत्रित प्रशिक्षण लावून आणि ज्या ज्या सदस्यांना काही आम्हाला समज माहीत आहे परंतु एखाद्या सदस्याला माहीत नाही, त्याची पूर्ण परिपूर्ण अशी प्रशिक्षण घेईल, पुर परिपूर्ण कल्पना द्या, असं प्रशिक्षण लावण्याचा आग्रह करणार आहे. आता त्याच पद्धतीने आम्ही हा पेसाचा निधी खर्च करताना, कुठलंही काम करताना कुठलंही काम करताना आम्ही प्रत्येक सदस्याला समजावून सांगतो. आमची आढावा बैठक होती महिन्याला, त्या बैठकीत समजावून सांगतो का ते आराखड्यात आहे का काम, आराखड्यात असेल तर काम करण्या अगोदर त्याचे फोटो घ्या, काम करून झाल्यानंतर का त्याला मटेरियल कसं वापरलं झालं, काम करून झाल्यानंतर तिथे एक फलक लावा, ज्या ज्या ज्याचा जो खर्च केला आहे, पेसाचा खर्च केला आहे त्या त्याचा एक रस्ता असेल, बोर असेल, असा एक फलक लावून आणि असा परिपूर्ण निधी वापरला जावा अशी आमची इच्छा आहे.
हा निधी वापरताना पाच टक्के निधी जो तुम्ही बोलता तो निधी वापरताना त्या संदर्भात तुम्ही जनजागृती करणार आहेत का?
जनजागृती तर आम्ही करणारच ना, कारण पेसा सदस्यांना परिपूर्ण माहिती झाली तर जनजागृती होतेच. आणि आम्ही सांगतो पेसा सदस्य जे असतात त्यांना सांगतो का पेसा सदस्य तुम्ही आहे, हे कोणामुळे, समोरच्या लोकांमुळे आहे, त्या लोकांना आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. लोकां जे लोक जर एखाद्या कामाशी सहमत असतील तर ते काम आपल्याला नाकारता येणार नाही.
आत्ताच बोलल्याप्रमाणे तुम्ही एकतीस मार्चच्या अगोदर जो निधी खर्च करण्याचे आता एवढा तुम्ही उल्लेख केला, तर त्या संदर्भात लोकांपर्यंत तुम्ही ही बातमी पोहोचवणार का आणि कशा पद्धतीने पोहोचवणार?
आमच्याकडे एक ग्रुप तयार आहे, आम्ही ग्रुपमार्फत सर्व लोकांकडे बातमी पोहोचवण्याचे प्रयत्न करू आणि पोहोचवू. तत्पूर्वी मला सांगायचं असं आहे की आम्ही हा मार्च एंडिंग परत जो निधी संपवायचा आहे, आम्ही तात्काळ पाच ते सात दिवसात एक आढावा बैठक घेऊन आणि लेटर ॲड देऊ प्रत्येक सदस्याला ही गोष्ट समजावून सांगू का हा निधी आपल्याला मार्च एंडिंग परत संपवायचा आणि जास्तीत जास्त पाण्यावर खर्च करायचा.
या मार्च एंडिंगपर्यंत तुम्ही सर्व पेसा सदस्यापर्यंत पोहोचू शकता का?
आम्ही आठवड्याभरात नक्कीच आठवड्याच्या आतमध्ये आम्ही आम्हाला ज्या ज्या ज्यांच्यावर ज्यांचे संपर्क नंबर आहेत आम्ही त्यांना तातडीने सांगू की ह्या दिवशी आपली बैठक आहे, महत्त्वाची बैठक आहे. जर ते नाही आले तर आम्ही त्यांच्या घरीसुद्धा त्यांच्या ग्रामपंचायतीला सुद्धा भेट देण्याचा प्रयत्न करू.